नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला ब्लाऊजची जी फिटिंग आहे ती कशा पद्धतीने करायची आहे आणि कशी करायची आहे, तर हे बघा ह्या पद्धतीने जे आहे मी शो बाही आणि जो आपण कमरेचा भाग आहे तो अशा पद्धतीने धरून घ्यायचा आहे सरळ आणि आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची आणि जो पण एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कटिंग करून टाकणार आहोत. आणि दुसऱ्या साईडला पण आपल्याला त्याच पद्धतीने आपलं जी बाही आहे बघा ह्या पद्धतीने शोल्डर आहे ते मुडपून घ्यायचं आणि बरोबर आपलं बाही आणि कमरेचा भाग जो आहे तो एकसारखा येतो आणि मग आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची आहे. आणि हे जे ह्याला पण जो पण आपला एक्स्ट्रा कपडा उरला असेल तो आपण कटिंग करून टाकायचा. आता आपल्याला ब्लाऊज आहे तो आपला उलटा करून घ्यायचा. म्हणजे अशा पद्धतीने जर आपण जर फिटिंग केली तर आपल्या ब्लाऊजला जे आहे फिनिशिंग आणि ब्लाऊज जो आहे फिनिशिंगमध्ये दिसतो, ॲक्टिव्ह दिसतो आणि दिसायलासुद्धा छान वाटतो आणि टोचतही नाही आपल्याला पाठीमा म्हणजे कमरेला किंवा बगलमध्ये आपला ब्लाऊज जो आहे टोचत नाही. तर आपल्याला त्याच्यामुळं काय करायचं आहे, या पद्धतीने फिटिंगच्या टिपा मारून घ्यायच्या. आता तुमचा जो दंडघेर किती आहे ते दंडघेर मोजायचा आणि कंबर किती ते पण तुमचं मोजून घ्यायचं आणि कमरेवर आणि दंडघेरावर तुमच्या मापानुसार जे आहे तुम्ही टिपा मारायच्या आहेत. आपण साईड टिपा मारून घेतलेल्या आहेत आता दोन्ही साईडनी सरळ सरळ. हे बघा आता मी जे आहे कमरेचं माप आणि दंडघेराचं माप माप आहे ते मोजून घ्यायचं. आपला बॉबिनचा दोरा संपला होता. तर हे बघा दंडघेर किती आहे तर सहा इंचाचा दंडघेर आहे. तर आपल्याला दंडघेराचं माप टाकून आणि कमरेचं माप टाकून जे आहे सरळ फिटिंग करून घ्यायची आहे. आणि आता आपले जे साईड साईड टिपा आहेत त्या मारून घ्यायच्या. तर साईड टिपा आहेत त्या बरोबर चार मारायच्या आहेत आणि पाव पाव इंचाचं अंतर ठेवायचा प्रत्येक टिपामध्ये आणि मग त्या टिपा मारायच्या. म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंगही छान दिसते आणि ब्लाऊज व्यवस्थित वाटतो. आणि बघा ह्या पद्धतीने दुसरी साईड आहे ती मोजून घ्यायची. तिथूनसुद्धा आपल्याला त्याच मापावर कंबर आपण जे घेतलेलं आहे त्याच मापावर फिटिंग करायची आहे. याचंसुद्धा आता आपण दंडघेर लगेच मोजून घेणार आहोत आणि मग आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची आहे. फक्त आपल्या आपला जो ब्लाऊजची फिटिंग आहे ती फक्त आपली पाचच मिनिटात झालेली आहे. तर जो फिटिंग तर ब्लाऊजला जर आपली फिटिंग जर परफेक्ट असली तर आपला ब्लाऊज जो आहे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसतो. आणि जे दोरे वगैरे आहे ते आपले सगळे कट करून घ्यायचे, म्हणजे कामसुद्धा स्वच्छ झालं पाहिजे, म्हणजे अजिबात दोरेदारे इकडे तिकडे राहिले नाही पाहिजे. तर.
कस्टमरलाही आवडतं आणि आपल्यालाही काम करायला बरं वाटतं. तर आपला ब्लाऊज जो आहे पूर्ण फिटिंग झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आपलं जे मोंढ्यामध्ये सुद्धा एकसारखं आलेलं आहे. मोंढ्याचं जे आहे आपली बाहीला जे जॉईंट येतो तो सुद्धा आपला एकसारखाच आला पाहिजे. तर हा बोटनेक ब्लाऊज होता, त्याची मी तुम्हाला फिटिंग दाखवलेली आहे. तर तुम्हाला जो आहे आजचा फिटिंगचा व्हिडिओ आहे तो कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर मला कमेंट केलं तर मलाही कळेल तुम मी जे व्हिडिओ टाकते हे तुमच्यापर्यंत पोहोचतात व तुम्हाला काही समज समजतं आहे का माझ्या व्हिडिओमधलं हे मलाही समजेल आणि मी त्या गोष्टीवर तुम्हाला व्हिडिओ तयार करत जाईल. तर हे बघा, हा जो आहे बॅ बोटनेक ब्लाऊजचा आपला गळा आहे. तर इथं बटन टाकायचं आहे आपल्याला. बटन टाकल्यानंतर आपला जो गळा आहे पूर्ण पॅक होणार आहे. तर चला आता तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.